कोणत्याही प्रकारचं वाटण न यूज करता ही भरली वांगी तुम्ही बनवू शकता आणि माझ्यासारखेच तुम्ही पण आळशी असाल तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे. त्याच्यासाठी तुम्हाला यूज करायचं शेंगदाण्याचं कूट, कारळ्याचं कूट, कांदा, चटणी, मीठ आणि कोथिंबीर, तेल हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि कट केलेली वांगी भरून घ्यायची. कढईमध्ये किंवा तव्यामध्ये तेल ॲड करायचं आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता, ठेचलेला लसूण, इथं मी कट केलेला लसूण वापरला आहे, तुम्ही ठेचलेला वापरू शकता. आणि त्याच्यामध्ये हिंग टाकायला अजिबात विसरायचं नाही. आणि त्याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड केले, तुम्ही स्किप पण करू शकता, कारण टोमॅटो टाकल्यामुळं भाजी एकदम चटपटीत लागते आणि खूप छान टेस्ट येते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. त्याच्यामध्ये भरली वांगी ॲड करायची आणि ती वाफवून घ्यायची आणि वाफवून घेतल्यामुळं पटकन शिजतात. आणखी एक ट्रिक यूज करायची की त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं, थंड पाणी ॲड नाही करायचं, त्यामुळे भाजी पटकन तयार होते. 10 मिनिटातच ही भाजी रेडी होते. तुम्ही पाहू शकता आपली भाजी रेडी झाली. आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंट करून सांगा. ओके बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.